नमस्कार. या विषयावर बोलावं न बोलावं, काय करावं, मोठेपण द्यावं की न द्यावं असा विचार करत थांबलो होतो आणि शेवटी कोणी काहीही म्हणो आपण बोलू असं म्हणून या विषयावर बोलायला आलोय. दीदी कसं म्हणावं अशा व्यक्तीला? बहीण म्हणजे ती असते ना की जी आपल्या माणसांना लावून असते, धरून असते, आपल्या माणसांचा चांगला विचार करते. तोंड दिलंय म्हणून वाटेल ते बोलायचं, लोक ऐकतात, टाळ्या वाजवतात म्हणून वाटेल ते बोलायचं आणि ते सहन करत राहायचं. खरं तर परवा nashik मध्ये बोललं नाही म्हणून केस करण्याचा विचार झाला, बोललं नाही म्हणून केस झाली, करा असं चाललंय. इथे बोलल्यावर काय केलं पाहिजे? जे जो नियम nashik च्या महाजनांना लावला तो नियम इथे लावता येऊ शकेल का? माफ करायचं तरी किती आणि कोणाकोणाला, कसं, प्रश्न पडत नाही? मला खरं सांगू, या सगळ्या प्रकारामध्ये आता एखाद्याचा दुस्वास करणं, तिरस्कार करणं किती भयंकर चाललंय हे लक्षात यायला लागलंय. मला ती वाक्य दाखवावी की न दाखवावी हाही प्रश्न पडलाय. एक गायिका आहे, आपल्या गाण्याचे कार्यक्रम करत काय प्रबोधन करते म्हणे. प्रबोधन काय असतं? प्रबोधन कशाला म्हणतात? प्रबोधनाचा अर्थ आहे लोकांना ज्ञान देणे, लोकांना चांगलं करणे, लोकांच्या विषयी चांगल्या, लोकांच्या मनामध्ये चांगले विचार रुजवणे, आपल्या आदर्शांच्या विषयीची माहिती देणे. की प्रबोधन म्हणजे एखाद्या महिलेवर अत्याचार करण्याची सूचना देणे, कशाला म्हणायचं प्रबोधन? म्हणजे ते वाक्य ऐकवतो हा,
दोन वर्षाच्या पोरीवर बलात्कार झाला. फाशी देईल हे मोदी सरकार, फाशी देईल का? मी तर म्हणतो इमानदारीच्यानं त्या बलात्कार करणाऱ्याला सांगतो, कोण्या पोरीवर, कोण्या माय बहिणीवर बलात्कार केल्यापेक्षा ना या देशाचा मुख्यमंत्री जो आहे ना Devendra Fadnavis, त्याची बायकोला माल बनून फिरते, त्या बायकोवर बलात्कार कर म्हणून. यायले का माहिती माय बहिणीवर बलात्कार झाला तेव्हा दुःख काय होते?
ऐकलं? यावर काय कारवाई करायची ती करेल. ते Devendra Fadnavis फार उदारमतवादी असतील कदाचित, काही करणारही नाहीत. कशाला असल्याना मोठं करा म्हणून ते काही कारवाई देखील करणार नाहीत. कदाचित ज्या महिलेवरती हे सगळं झालंय त्या महिलेला सुद्धा असं काही जाऊ दे, सोडून दे म्हणून त्याही सोडून देतील. पण तुम्ही ज्या समाजाला रिप्रेझेंट करता त्याच्यावरती अशा स्वरूपाचे आरोप करणाऱ्या गोष्टी कितीदा घडत आल्यात. मला हे एकदा घडलंय, सापडलंय म्हणून बोलायचं नाहीये. याच्या आधी एका दिव्य मराठी दैनिकाच्या मध्ये एका अशाच मुस्लिम लेखकाने एक लेख लिहिला होता, ब्राह्मणांच्या पोरीचे स्तन कसे वगैरे सगळं असं लिहिलं होतं. ठीक आहे ना, तुम्ही वाटेल ते करू शकता, वाटेल ते लिहू शकता, कारण यांच्यावर आरोप केल्यावर केला, वाईट बोलल्यावर वाईट बोलला असं म्हणून कोणती कारवाई करण्याची स्थितीच नाही आहे ना, स्थितीच नाही आहे. काय करू शकतील? हा, पुन्हा ते नेहमीच आहे, वर्षानुवर्षापासून तुम्ही अत्याचार करत आलेले आहात, मग आता सहन करायला काय हरकत आहे. मुळात हीच एक मिथक आहे की वर्षानुवर्षापासून अत्यंत क्षुद्र संख्येनं असलेल्या, क्षुद्र हा शब्द मी वापरतोय, छोट्याशा संख्येनं संख्येनं असलेल्या समाजाने कोणावर तरी अत्याचार केले असतील. असो, या बाईंच्या मनातली मळमळ किती व्यक्त होते बघा, कशा स्वरूपात व्यक्त होते बघा. बरं, ही मळमळ इतक्या पुरती नाही आहे. काय आहे, अशा स्वरूपाचा रोष पसरवून, द्वेष पसरवून ही आपली पोटं तर भरतातच भरतात, पण देशामध्ये एक भयंकर स्थिती आणायचा प्रयत्न करत असतात. देवेंद्र फडणवीसांच्या पत्नीविषयीच फक्त बोलल्या गेले असं नाही आहे, अशीच वाक्य देशाच्या पंतप्रधानाविषयी बोलल्या गेलीत, अशीच वाक्य देशाच्या गृहमंत्र्याविषयी बोलल्या गेलीत. मी तुम्हाला दोघांचीही वाक्य ऐकवतो.
या देशाचं संविधान बदलवण्यासाठी भाजप सत्तेमध्ये आली तेव्हा तुमची छप्पन इंचाची छाती कुठे गेली जी?
आम्ही
सुषमा स्वराज दोन हजार चौदा मध्ये बोलल्या की या देशाचा राष्ट्रीय ग्रंथ करायचा असेल तर भगवद्गीता करा, तेव्हा नरेंद्र मोदी साहेब तुमची छप्पन इंचाची छाती कुठे गेली जी? <laughs> म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना म्हणायचं आहे, या देशाच्या आतंकवाद्यापासून सुरक्षित ठेवा इंच इंच माती, अंधार जाळण्यात तयार ठेवा तुम्ही वाती. या देशाला तारणारं संविधान जर बदलत असाल तर नरेंद्र मोदी घालू ती छप्पन इंचाची छाती. अमित शाह चिंता ता चिता करके तुझे ये छह नंबर बना देंगे और नचा नचा के उर्फी जैसी कंबर बना देंगे. ये अमित शाह तू हमसे ना भिड़ियो, अमित शाह तू जय भीम वालों से ना भिड़ियो, वरना फिर से गलती की तो तेरा ये कचुंबर बना देंगे, कचुंबर बना देंगे.
<laughs> एकीकडं यांचे समर्थक जे स्वतःला अंधभक्त वगैरे म्हणून घेतात ते आपला राजा कसा पौलादी आहे, कसा छप्पन इंच की सीनावाला आहे, कसं हे आहे, हे सांगत राहतात. आणि या असल्या टीकांना मात्र सहन करत राहतात. या सहन करण्याची कारणं पण वेगवेगळी आहेत. मला त्या त्या कारणांच्या विषयी बोलायचं आहे मुख्य करून. बोलणारी बोलत राहतील, आपण बोलणाऱ्यांना सुधरवू शकत नाही, आपण बोलणाऱ्यांची वृत्ती बदलवू शकत नाही. आपण काय बदलवू शकतो, काय बदलू शकतो? तर हे सहन करण्यामागची कारणं काय ते तपासलं पाहिजे. का सहन करावं लागतं? या सहन करण्यामागचं कारण असं आहे की ज्यांना बोललं गेलंय, ज्यांना शिव्या घातल्या गेल्यात, ते कायदेशीरदृष्ट्या काहीच करू शकत नाहीत, काहीच करू शकत नाही. आणि दुसरं, याला उत्तर द्यावं तर कायदा ठासून मारतो. कळलं? म्हणजे याला काही बोलायला जावं तर कायदा उत्तर देणाऱ्याची, बोलणाऱ्यांची, आपल्यावर अन्याय झालाय म्हणणाऱ्यांची ठासून मारतो. अशी की आयुष्य जगणं अवघड होतं. म्हणजे बदनापूर तालुक्यातल्या एका शिक्षिकेची कहाणी जर मी तुम्हाला सांगितली ना तर ती फार भयंकर असेल. भाषण करता करता कौतुक करताना एक उदाहरण वेगळं दिलं. म्हणजे असं उदाहरण की त्या नेत्याचं कौतुक करणारच ते उदाहरण होतं. किती अभ्यासात मन रमवायचे याबाबतचं उदाहरण दिलं आणि त्या बाईला आत जावं लागलं हो, नोकरी गमवावी लागली हो, रिटायरमेंटच्या तोंडावर गमवावी लागली. अशी गेली ना की आयुष्य उद्ध्वस्त व्हायची वेळ आली. ना पेन्शन, ना पगार, तुरुंगवास तो वेगळा, जामीन घेणे, केस लढणे यासाठी खर्च करावा लागतो तो वेगळा. कशाला उदाहरण दिलं असं म्हणण्याची वेळ आली. कायदा ना अशी ठासून मारतो. <laughs> त्यामुळं गप्प बसलेलं, न बोललेलं जास्त बरं असं म्हणून लोक गप्प बसतात आणि या बोलणाऱ्यांचं फावतं. तो बाबा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून बसलाय आणि जणू काही तोही लोकांच्या शिव्या खायला पात्र आहे, त्याची बायकोही पात्र आहे. उद्या कदाचित त्या अजान अबोध लेकरावर सुद्धा असेच आरोप होतील. चालू द्यावं, आपलं काय, सहन करावं, गप्प बसावं आणि पुन्हा एक नवदलित म्हणून वर्ग तयार करावा, एवढंच आपल्या हातात आहे. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.